श्री गणेशाय नमः. श्री कुलदेवताय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, आजपर्यंत तू ज्या काही वेदना आणि ते दुःख सहन केले आहे ते आता पुन्हा कधीही तुला त्रास द्यायला येणार नाही. त्यासाठी माझा आशीर्वाद मी तुला देत आहे, तो स्वीकार कर. आजपर्यंत तू जे काही सहन केले आहे ते परत कधीही तुला तुझ्या संपूर्ण आयुष्यातही तुला परत मिळणार नाही. बाळा, मी जाणतो तुम्ही तो काळ खूप कठीण काढला आहे. त्या भयंकर वेदना, ते भयंकर संकट आता तुम्ही स्वामीच्या चरणावर सोपवून निश्चिंत राहा, कारण आता ते मागील काहीही तुमच्या पुढील आयुष्यात परत होणार नाही. देव म्हणतात, माझा आशीर्वाद आणि माझा चमत्कार तुझे जीवन परिवर्तित करणार आहे. तू जी काही इच्छा माझ्याकडे मागत आहेस ती पुढील काळात पूर्ण होण्यासाठी मी तुला आशीर्वाद देत आहे. बाळा, तू तुझ्या कलागुणांना ओळख, त्यावर कार्य करणे सुरू कर. तू ज्यासाठी प्रयत्न करत आहेस त्या लक्ष्मीच्या आशीर्वादासाठी, त्या आर्थिक प्रश्नांसाठी तू माझ्याकडे खूप काही विचारणा करत आहेस, तेव्हा बाळा, मी तुला तो मार्ग नक्कीच दाखवेल आणि त्यावर जर तू चाललास तर तुला ते आर्थिक चमत्कार खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतील. बाळा, या आयुष्यात तुला खूप काही असे प्राप्त होणार आहे. आजचा दिवस तुझ्यासाठी खूप शुभ घटनांनी भरलेला आहे. खूप काही गोष्टी तुझ्या मनाप्रमाणे घडणार आहेत, त्यात तू आनंदी होशील. बाळा, तुम्ही केलेले प्रयत्न कधीही वाया जात नाही. एक ना एक दिवस त्याचे फळ तुम्हाला नक्कीच प्राप्त होते. त्यामुळे नेहमीच मी तुम्हाला सांगू इच्छितो की चांगली कर्म करा, कारण त्या चांगल्या केलेल्या कर्मामुळे देव तुम्हाला जे तुमच्या प्रारब्धात देखील नाही तेही देऊ करतील. तेव्हा तुम्ही निश्चिंत राहा आणि चांगले कर्म करा. जर आज कुणी तुमच्या विरोधात काही कट कारस्थान रचत असतील तर त्यांना त्या अवस्थेत सोडून पुढे चला, कारण त्यांचे कर्म ते पुढील काळात भोगणार आहेत. तेव्हा आता तुम्ही निश्चिंत राहा आणि आपले कर्म चांगले करा.
देव म्हणतात, कोण तुझ्या विरोधात आहे ते फक्त तू माझ्या चरणावर सोपव आणि निश्चिंत होऊन आपल्या कार्यात मन लाव, आपल्या प्रयत्नांना वाढव. देव म्हणतात, तू ते सर्व काही तुझ्या आयुष्यात प्राप्त करशील. तुझे जीवन समृद्धीकडे वळवण्यात येत आहे. तेव्हा आता ते काय तुझा विरोध करत आहेत किंवा ते काय तुझ्याबद्दल विचार करत आहेत ते सोडून दे. त्या खूप निकृष्ट दर्जाच्या कल्पना आहेत, कारण मी तुझ्यासाठी ते सौभाग्य आणि ते आरोग्य आणि ते आनंद घेऊन आलो आहे. ते तू आनंदाने स्वीकार कर. त्या विचारांमध्ये नेहमी नेहमी गुरफटून राहू नकोस. जर तू त्याच गोष्टीत गुरफटून राहिलास तर तुझ्या भविष्यात तो जो मी प्रकाश तुला देऊ इच्छितो तो तू कसा प्राप्त करशील? तू माझ्या नामस्मरणाने मला प्राप्त केले आहे. आता मी तुला आशीर्वाद देऊ इच्छितो की तुझे संपूर्ण जीवन आनंदाने आणि उत्साहाने भरून निघणार आहे. पुढील काळात तुमच्या खूप काही चिंता, व्यथा नष्ट करण्याचा मी आज तुला आशीर्वाद देत आहे. देवांच्या आज्ञेत राहा, देवांच्या नामस्मरणात राहा. तुम्ही जो कोणी या क्षणाला हा दैवी संदेश ऐकत आहात तेव्हा देवांवर, स्वामींवर पूर्ण श्रद्धा ठेवा. आज तुम्ही ज्याही गोष्टी देवांकडे मागत आहात आणि तुम्हाला ते प्राप्त नाही त्यासाठी तुम्ही प्रार्थना करत आहात तेव्हा देव तुमची प्रार्थना ऐकत आहेत यावर विश्वास ठेवा. काही काळातच तुम्हाला ते प्राप्त होणार आहे. तेव्हा निश्चिंत राहा, नामस्मरणात मन लावा. देवाचा न्याय तुमच्यासाठी होणार आहे. तुम्हाला ते सर्व काही प्राप्त होईल जे आज तुमच्याकडून हेरावून घेण्यात आले आहे. देव म्हणतात, माझा न्याय तुझ्यासोबत नक्कीच होईल. ज्यांनी तुझ्याकडून ते हेरावून घेतले आहे ते क्षण आनंदाचे मी तुला दुपटीने परत करीन. बाळा, माझ्या आशीर्वादांवर, माझ्या चमत्कारांवर विश्वास ठेव. तुला त्या अंधारातून बाहेर काढण्यासाठी माझा आशीर्वाद पुरेसा आहे.
देव म्हणतात, बाळा, आजपासून तुझ्यासाठी मी ते द्वार उघडू इच्छितो ज्यात प्रवेश करताच तुम्ही त्या सुखांना प्राप्त कराल. त्या तुमच्या अपुऱ्या इच्छा पूर्ण होताना, साकार रूप घेताना तुम्ही स्वतः पाहाल. तुम्ही ज्या चमत्कारांची माझ्याकडून अपेक्षा करत आहात ते चमत्कार आता तुमच्यासोबत घडायला लागतील. तुमचे ते भयंकर संकट, ते भयंकर दुःख आता कमी होताना तुम्ही पाहत आहात. देव म्हणतात, ज्यांनी आमच्यावर विश्वास केला त्यांना कधीही आम्ही दूर लोटले नाही, तेव्हा बाळा तुलाही लोटणार नाही. तू माझा प्रिय बाळ आहेस. इतरांपेक्षाही मी तुझ्यावर अधिक प्रेम करतो. तेव्हा तू त्या मार्गावर चलावे त्यासाठी मी तुला मार्गदर्शन करत आहे. जेव्हा तुम्ही चांगले कर्म करता तेव्हा ते चांगले फळ मिळताना तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. ते आशीर्वाद प्राप्त करताना तुम्हाला कोणीही आड येत नाही. देव म्हणतात, तेव्हा तू चांगली कर्म करावी. जेव्हा तुमच्याकडे ते सर्व काही आहे आणि तुम्ही त्याचा खूप काही उपभोग घेत आहात, तर तुमच्याकडून जर कुणाला थोडी बहुत मदत करायची वेळ आली असेल तर ती नक्की करा, कारण त्यामुळे तुम्ही अधिक पुण्याचे भागीदार ठरणार आहात. देवांचा अधिक आशीर्वाद तुम्ही प्राप्त करणार आहात. देव तुमच्यावर लक्ष ठेवून आहेत. देवाने तुम्हाला खूप काही दिले आहे, तेव्हा तुम्हीही ते थोडेफार वाटलेत तर तुमच्यात ती बरकतच प्राप्त होईल, ते अधिकच प्राप्त होईल. देव म्हणतात, चिंता करू नकोस, तुला कुठलीही कमतरता भासणार नाही. माझे नियोजन तुझ्यासाठी उत्तम आहे बाळा, तुझे भविष्य देखील उत्तम आहे. तेव्हा आता काळजी करणे या क्षणापासून थांबव. तू स्वामींच्या आशीर्वादांनी परिपूर्ण बाळ आहेस. तू ध्यान, चिंतन, नामस्मरण करतोस. जेव्हाही तुला माझी आठवण येते तेव्हा जरी तू रस्त्याने असशील तरी तुला माझे नाव कुठेतरी दिसेल, तुला माझा भक्तही भेटेल. देव म्हणतात, मी तुझ्यासाठी खूप काही योजना आखल्या आहेत.
जेव्हा तुम्ही खूप काही प्रयत्न करत असता तेव्हा मी तुमच्या आजूबाजूलाच उभा असतो आणि तुमच्यात येऊन ते तुम्हाला सूचना देत असतो. देव म्हणतात, तुम्हाला मार्गदर्शन करत असतो. त्याचप्रमाणे हा संदेश देखील तुमच्यासाठी ते संकेत आहे जे तुमचे भविष्य वर्तवत आहे. देव म्हणतात, कठीण काळ समाप्त होत आहे, बस आता काही दिवस आणखीन, मग तुमच्यासाठी ते सर्वोत्तम येणार आहे. काळजी करणे थांबवा, चिंतेत मग्न राहू नका, कारण देव तुमच्यासाठी आनंद आणि क्षणोक्षणी उत्साह द्यायला तयार आहेत आणि ते चमत्कार तुम्ही आकर्षित करत आहात. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यासाठी ते सर्व काही अशक्यही शक्य करील. तू फक्त विश्वास ठेव आणि आपले कर्म कर. देव म्हणतात, अरे तू जर माझे पाय पकडले आहेस तर कशाला घाबरतोस? आता तुला कुठलीही कमतरता पुढील काळात भासणार नाही. मला माहीत आहे की तुला कुठून कुठून वापस पाठवण्यात आले आहे. देव म्हणतात, त्या जागी पुन्हा जाऊ नकोस बाळा, मी तुझ्यासाठी असे स्थान निर्माण करून देईल जिथे तू आणि तुझे संपूर्ण कुटुंब आनंदित राहील. बाळा, ज्या ठिकाणी तुमचा अपमान केला जातो, ज्या ठिकाणी तुम्हाला कमी लेखले जाते, तुम्हाला मान सन्मान कमतरता भासते, त्या ठिकाणी जाऊ नका. जिथे देवाचे नाव घेतल्या जाते, जिथे मन मोकळे करून तुमचे स्वागत केल्या जाते, त्या ठिकाणी जा. देवाच्या मंदिरात जा, देवांच्या आशीर्वादात राहा. देव म्हणतात, जर कुणाचाही द्वार तुझ्यासाठी बंद झाले तरी माझ्या हृदयाचे दरवाजे तुझ्यासाठी नियमित उघडे आहे. माझ्या मंदिराचे दरवाजे तुझ्यासाठी उघडे आहेत. बाळा ये, मी तुला आशीर्वादांनी परिपूर्ण करतो. आता तुला त्या नकारात्मक ऊर्जेत जाण्याची आवश्यकता नाही, कारण तू आता त्या मार्गावर, अध्यात्माच्या मार्गावर पुढे चालला आहेस. त्यात खूप काही बाधा येतील, खूप काही लोक आड येतील, पण तुला त्यांना सावरून बाजूला करायचे आहे आणि आपला मार्ग पुढे चालत जायचा आहे. देवांजवळ येण्याचा मार्ग तुम्हाला अगदी सोपा आणि सरळ करायचा असेल तर त्यासाठी नामस्मरण करणे अत्यंत आवश्यक आहे. तेव्हा नामस्मरणाला कधीही विसरू नका.
देव म्हणतात, तू मला त्या नामस्मरणानेच प्राप्त केले आहेस. तुझ्या जवळ, अगदी जवळ तू मला प्राप्त करतोस, ते सुद्धा नामस्मरणाने, ध्यानाने. बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि तुला ते असीम आनंद आणि खूप काही सामर्थ्य देऊ इच्छितो, कारण ते तुझ्या पुढील आयुष्यात तुला खूप काही कामा येणार आहे. देव म्हणतात, जिथपर्यंत तू त्या विरोधांच्या मधात राहशील तिथपर्यंत तुला माझ्या नामाची गोडी राहणार नाही. तेव्हा त्यांचे सर्व विचार सोड आणि नामस्मरणात मन लाव. तुझे मन अगदी शांत होईल, एकाग्रचित्त होईल आणि तुझे ध्येय प्राप्तीसाठी तुला मदत होईल. देव म्हणतात, माझा हात धर आणि त्या ध्येयापर्यंत मी तुला पोचवत आहे. चल पुढे ये बाळा, माझा आशीर्वाद स्वीकार कर. तू सुखी होशील, तुझे कल्याण होईल. ज्यांनी कुणी स्वामी भक्तांनी हा संदेश मनपूर्वक ऐकला आहे, हे मार्गदर्शन मनपूर्वक ऐकले आहे, त्यांच्या सर्व काही मनोकामना, त्यांच्या इच्छा स्वामीदेव पूर्ण करोत. त्यांच्या आयुष्यातले ते संकट दूर करोत. त्यांच्यावर निरंतर लक्ष्मीची कृपा राहो. त्यांचे मुले बाळे आनंदित राहो. त्यांच्या जीवनात ती प्रगतीचे क्षण वारंवार येवोत, हीच स्वामीचरणी प्रार्थना. त्यांचे जे काही ऋण आहे ते लवकरच उतरण्याचा प्रयत्न त्यांना सापडोत, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.